मित्रांनो, महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आणि बहुप्रतीक्षित असलेला शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पाला पुन्हा एकदा गती मिळाली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी थांबवलेला हा प्रकल्प आता पुन्हा सुरू होणार आहे आणि MSRDCने मोठा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, हा महामार्ग नागपूर ते गोवा दरम्यान असणार आहे आणि हा 802 किलोमीटर लांबीचा असेल. सध्या नागपूर ते गोवा प्रवासासाठी 21 तास लागतात, पण हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर हे अंतर फक्त 11 तासात पार करता येणार आहे. मित्रांनो, हा महामार्ग एकूण 12 जिल्ह्यांमधून जाणार असला तरी कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध पाहता तिथली प्रक्रिया तूर्तास थांबवण्यात आली आहे. मात्र इतर 11 जिल्ह्यांमध्ये लवकरच संयुक्त मोजणी सुरू होणार आहे. मित्रांनो, या महामार्गाच्या उभारणीसाठी 86,300 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे आणि भूसंपादन प्रक्रियेसाठी 27 अधिकाऱ्यांची नियुक्तीही आधीच करण्यात आली आहे. आता आपण जाणून घेऊया की या शक्तीपीठ महामार्गासोबत कोणती तीर्थस्थळे जोडली जाणार आहेत. जसं की हा महामार्ग केवळ द्रुतगती मार्ग नसून तो महाराष्ट्रातील महत्त्वाची तीर्थस्थळे आणि पर्यटन स्थळे जोडणार आहेत. मित्रांनो, खालील प्रमाणे तुम्ही बघू शकता इथे, जसं की नांदेडमध्ये सचखंड गुरुद्वारा माहूर शक्तिपीठ, बीडमध्ये परळी वैजनाथ अंबाजोगाई शक्तिपीठ, उस्मानाबादमध्ये तुळजापूर देवी मंदिर, सोलापूरमध्ये पंढरपूर अक्कलकोट, सिंधुदुर्गमध्ये कुणकेश्वर मंदिर आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया शेतकऱ्यांचा विरोध आणि उपाययोजना. मित्रांनो, पुढील टप्प्यात कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध कसा सोडवायचा हा मोठा प्रश्न आहे. सरकारने आता भरपाई आणि पुनर्वसन धोरणावर नव्याने विचार करण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया प्रकल्पाची पुढील टप्प्यांची रूपरेषा कशी असणार आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. तुम्हाला माहीत आहे का, हा महामार्ग 2029पर्यंत पूर्ण करण्याचा सरकारचा मानस आहे. चला तर मग बघूया पुढील टप्पे कसे असणार आहेत. फेब्रुवारी 2025मध्ये संयुक्त मोजणी सुरू होणार, म्हणजे आता फेब्रुवारी 2025 चालू आहे. मार्च 2025मध्ये भूसंपादन अंतिम टप्प्यात होणार आहे. 2026मध्ये प्रत्यक्ष महामार्गाचे काम सुरू होणार आहे आणि 2029पर्यंत हा महामार्ग पूर्ण होणार आहे. मित्रांनो, मित्रांनो, महाराष्ट्राच्या विकासात क्रांती कशी होणार आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. शक्तीपीठ महामार्ग केवळ वाहतुकीसाठी नाही, तर तो पर्यटन, व्यापार आणि रोजगार संधी वाढवण्यासाठी एक मोठा गेम चेंजर ठरणार आहे. मित्रांनो, जसं की धार्मिक पर्यटनाला मोठी चालना मिळेल, औद्योगिक संधी आणि नव्या व्यवसायांना वाव मिळणार आहे. महाराष्ट्राच्या अंतर्गत वाहतुकीत वेग आणि इथे सोय वाढणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, शक्तीपीठ महामार्गावर मोठी हालचाल सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, हा महामार्ग लवकर पूर्ण होईल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.